नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Tuljapurची Tulja Bhavani ही महाराष्ट्रातल्या असंख्य कुटुंबांची कुलस्वामिनी धाराशिवमधील Tuljapurमध्ये बसलेल्या तुळजाभवानीच्या मंदिराला लाखो भाविक भेट देत असतात. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज हे देखील तुळजाभवानी मातेचे भक्त होते. असे म्हणतात की प्रत्येक युद्ध लढायला जाण्यापूर्वी Tuljapur येथे जाऊन महाराज आई भवानी देवीचा आशीर्वाद घ्यायचे. माता तुळजाभवानीने छत्रपती शिवाजी महाराजांना एक भव्य तलवार बहाल केली, जिच्या जोरावर त्यांनी अगणित युद्ध जिंकले आणि हिंदवी स्वराज्य निर्माण केले. अशा या देवीबाबत आणखी एक गोष्ट सांगितली जाते, ती म्हणजे Tuljapurच्या तुळजाभवानीला मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो. पण तुळजाभवानीला मांसाहाराचा नैवेद्य का दाखवतात? खरंच तो दाखवला जातो का? देवीची संपूर्ण इतिहास नेमका काय आहे, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर तुळजाभवानी ही कृतयुगात अनुभूतीसाठी, त्रेतायुगात प्रभू श्रीरामांसाठी, द्वापारयुगात धर्मराज युधिष्ठिरांसाठी आणि कलियुगात छत्रपती शिवाजीरायांसाठी आशीर्वाद रूपी ठरलेली आहे. देवीबाबत अशी एक आख्यायिका सांगितली जाते की कर्दम ऋषींच्या निधनानंतर त्यांची पत्नी अनुभूती ही सती जाणार होती, पण आपल्या मुलांसाठी तिने निर्णय बदलला आणि एक दिवस ती नदीच्या काठी तपश्चर्या करत बसलेली, पण तिथे कर्पूर नावाचा राक्षस तिच्याकडे वाईट नजरेने पाहत होता. या राक्षसापासून बचाव म्हणून अनुभूतीने आधी आदिमायेचा धावा केला. हिच्या रक्षणासाठी आदिमाया प्रगट झाली. देवी आणि राक्षस यांच्यामध्ये युद्ध झाले आणि देवीने राक्षसाचा वध केला. त्यानंतर तपस्वी अनुभूतीने देवीला पर्वतावर राहण्याची विनंती केली आणि तिचं म्हणणं ऐकून देवीने होकारही दिला. त्यानंतर देवीने अनुभूतीच्या विनंतीवरून यमुनाचल रूप बालाघाट या पर्वतावर अखंड वास्तव्य केलं. याच बालाघाट डोंगराच्या वरच्या यमुनाचल या डोंगरावरती तिचं मंदिर बांधण्यात आलं आणि जे तुळजापुरात आहे. तुळजाभवानी मंदिराचा इतिहास आपण जाणून घेऊया. तुळजाभवानीच्या मंदिराचा इतिहास काय आहे ते थोडक्यात पाहूया. अगदी शंकराचार्यांनी मातेची मूर्ती श्री यंत्रावरती उभी केल्याचं सांगितलं जातं. मंदिराचं गर्भगृह, सभामंडप, गोमुख, कलोळ, तीर्थ, होमकुंड इत्यादी मंदिर परिसरातील अवशेषावरून हे मंदिर तेराव्या शतकात बांधलं गेलं असावं असे इतिहासकार सांगतात. देवीचं मंदिर हे हेमाडपंथी असून त्यावरती कोरीव कामही करण्यात आले आहे.
मातेच्या मंदिरातील मूर्ती ही काळ्या पाषाणाची आहे. मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे ही मूर्ती स्वयंभू आहे. तीन फूट उंचीची आहे. देवीच्या पाठीवरती वाणाचा भाता आहे आणि देवीच्या मुखाच्या उजव्या आणि डाव्या अंगाला चंद्र आणि सूर्य आहे. देवीचा उजवा पाय हा महिषासूर राक्षसावर आहे, तर डावा पाय जमिनीवर आहे आणि या दोन पायांच्या मध्ये महिषासूर राक्षसाचं मस्तक आहे. मार्कंडेय ऋषी आणि सिंह हे देवीच्या उजव्या बाजूला आहे, तर कर्दम ऋषींची पत्नी अनुमती ही देवीच्या डाव्या बाजूला पाहायला मिळते. देवीच्या मूर्तीची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवीची मूर्ती एकाच ठिकाणी ठेवली गेली नाहीये. म्हणजे देवीची मूर्ती कोणत्या ठिकाणी ठेवता येते आणि कोणत्याही दिशेने ठेवता येते, त्यामुळे या मूर्तीला चाल मूर्ती असेही म्हणतात. देवीची मूर्ती वर्षातनं तीन वेळा म- मंदिरातून बाहेर काढली जाते, कारण वर्षातले तीन दिवस अत्यंत विशेष मानले जातात आणि देवीला प्रदक्षिणा करण्यासाठी मंदिराबाहेर नेलं जातं आणि या प्रसंगी मातेची मूर्ती मंदिराभोवती फिरवली जाते. याशिवाय तुळजाभवानी मातेचं नगर हे माहेर तर Tuljapur हे सासर समजण्यात येतं. यामागचा मुख्य कारण दसऱ्याच्या दिवशी मूर्ती ही नगरहून आणलेल्या पालखीतनं सीमोल्लंघन करते आणि येथून आणलेल्या नवीन पलंगावर पाच दिवस निद्रा घेते. तब्बल पाचशे वर्षांची परंपरा लाभलेल्या या सासर माहेरच्या नात्याची नाळ अजूनही तुटलेली नाहीये, हे विशेष. देवीला नैवेद्य कशाचा? आता येतो महत्त्वाचा मुद्दा, तो म्हणजे देवीच्या नैवेद्याचा. कोणत्याही देवी देवताबाबत त्यांचे पूर्ण पूजा झाल्यानंतर नैवेद्य दाखवण्याची आपल्याकडे परंपरा आणि त्याच परंपरेप्रमाणे पूजा झाल्यानंतर तुळजाभवानी आईला नैवेद्य दाखवला जातो. पहाटे महंताकडून देवीची पूजा केली जाते आणि त्यानंतर देवी भक्तांच्या वंशज प्रतिनिधीकडून भाजी भाकरीचा नैवेद्य या देवीला दाखवतात. करवीर संस्थानाकडून आणलेल्या दूध खिरीचा नैवेद्यही दाखवला जातो. यासोबत अभिषेक, वस्त्रालंकार मुख्य भुपे होतात आणि देवीला पुरणपोळी, गोड भात, पापड, कोशिंबीर, चटणीचा नैवेद्य दाखवला जातो. या सगळ्या नैवेद्यानंतर आई तुळजाभवानीला पाणी पाजून पंचपानांच्या विड्यांचा नैवेद्य दाखवतात. देवीला प्रथेप्रमाणे दही भाताचा नैवेद्यही दाखवला जातो. मांसाहाराचा नैवेद्य कोणासाठी? सगळे नैवेद्य दाखवल्यानंतर तुळजाभवानीला मांसाहारी किंवा खरा नैवेद्य दाखवण्याची परंपरा, पण देवीला मांसाहाराचा नैवेद्य कसा तर? तर यामागची कथा सांगतात. महिषासूर नावाचा राक्षस हा देवी देवतांना त्रास देत होता. तेव्हा सगळे देवी देव एकत्र आले आणि त्यांनी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याकडे हे राक्षसापासून वाचवण्याची विनंती केली. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांनी मिळून तेजांचा अतिप्रचंड अग्नी निर्माण केला आणि या प्रचंड तेजाच्या रूपाने तुळजाभवानी देवी साकार झाले. महिषासुराशी युद्ध करून जेव्हा दसऱ्याच्या दिवशी त्याचा वध होणार होता तेव्हा तो देवीला शरण आला. माझं गर्व हरण झालंय असं म्हणून त्यांनी आपल्या दोन्ही इच्छा देवीसमोर मांडल्या. यातली पहिली इच्छा म्हणजे त्याचं नाव देवीच्या आधी घेतलं जावं आणि दुसरी इच्छा म्हणजे मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जावा. देवीने त्याच्या दोन्ही इच्छा मान्य केल्या. म्हणून पहिल्या इच्छेप्रमाणे देवीचं नाव हे महिषासुरमर्दिनी असं घेतलं जातं आणि दुसऱ्या इच्छेप्रमाणे दसऱ्याला मांसाहाराचा नैवेद्य हा देवीच्या पायाशी असलेल्या महिषासुराला दाखवतात. हा नैवेद्य खालून वर असा दाखवला जातो, पण पूर्ण मुखाजवळ नेला जात नाही. त्या मांसाहाराचा नैवेद्य हा देवीला नसून महिषासूर नावाच्या राक्षसाला दाखवला जातो. देवीला फक्त शाकाहाराचा नैवेद्य असतो, परंतु या दिवशी घरोघरी मांसाहाराचा नैवेद्य बनतो. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.